आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
त्यांचं काय कार्यकाळ होतं, हे मागचे दोन खासदार काहीच काम केले नाही, विधानसभेमध्ये बोलले सुद्धा नाही. मला वाटतं बहुतांश तर व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, आहेत ना? व्यापारी बंधू आणि शेतकरी बंधू आहेत का उपस्थित असलेले का नाही? का असंच फिरणारे तुम्ही इकडे तिकडे? हेच विचारणार गप्पच. तुम्हाला किती त्रास दिला माहित आहे धावस. व्यापारी बंधूंना तर अगदी जीएसटी लावून तुमच्या मान्यावर मानेवर बसलेलं लक्षात जीएसटीचं, त्याच्यामुळे किती त्रास सहन करावा लागतो तुम्हाला. मोठे पंधरा वीस मोठे उद्योगपती सोडले तर खालचे सगळे पाच सगळ्यांना झोपवले या सरकारने. शेतकऱ्यांचा हाल तर विचारायला नको. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये सगळं हम करे सो कायदा आहे. तुम्ही आमचं ऐकायलाच पाहिजे, नाही ऐकलं तर तुम्हाला जेलमध्ये पाठवू, तुमच्या संस्था बंद पाडू, असं त्यांचं सगळं चाललेलं आहे. म्हणून तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या हाताखाली जेवढे लोक आहेत, तुमचे ऐकणारे जेवढे लोक आहेत, त्या सगळ्यासाठी तुम्हाला आता या आठ दिवसामध्ये प्रयत्न करावा लागणार. म्हणून उद्याची सात तारखेची निवडणूक फार महत्वाची निवडणूक आहे. त्यासाठी आपण सर्वांनी काँग्रेसला सहकार्य करावं आणि हाताचं पंजावर आपलं आपल्या सहकाऱ्यांचं, आपले जे जे कोणी ऐकतायत त्या सगळ्यांचं आपण मन परिवर्तन करून मतामध्ये परिवर्तन करावं. त्यासाठी एम बी पाटील व त्यांचे सर्व टीम इथं खास आलेले आहे. बाहेरच्या राज्यातले लोक येऊन आपल्याला सांगतायत आम्ही तिकडे जातो, एम बी पाटील नेहमी इकडे आमच्याकडे येतात, त्यांची टीम घेऊन येतात, ते कशासाठी की जेणेकरून हे जुलमी राजवट संपायला पाहिजे आणि या देशामध्ये लोकशाही नांदायला पाहिजे, या भावनेतले सर्व लोक कामाला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये आपलं योगदान फार मोठं असावं असं मी नम्रपणे आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि उद्याच्या सात तारखेला आपण प्रचंड बहुमताने प्रणित त्यांना निवडून देऊन त्यांना लोकसभेमध्ये पाठवूया.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.